मित्रांनो, आज अ, कुमट्याचं मैदान भरलं आणि आपले लाराचे मालक गोट्या पैलवान माहुली यांची सासरवाडी आणि आज बैल हिता आला आणि आज भरपूर दिवसातून बैल फायनलला राहिलाय आणि भरपूर त्याचे फॅन आहेत लाराचे, कारण अ, कुठंतरी अ, यश चकवा देत होतं, आज फायनलला राहिला. आज अ, जाणून घेऊया कसं नियोजन केलेलं पैलवानांनी आणि गाडी आज फायनलला राहिली, तो आनंद त्यांचा विचारूया. चला या पैलवान, नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
आज अ, समालोचक अ, पुकारत होते की अ, सासरवाडीचं मैदान आणि आज बैलानं नाव ठेवलं, आज भरपूर दिवसातून फायनलला राहिला.
हा, भरपूर दिवसात फायनलला राहिला बैल. अं, थोडा कमी आला त्यामुळे नाशिकला पटवला.
हम्म.
तिथून आला, अंगापूरचं मैदान केलं, तिथं ब- पाण्यामुळे वाईट घसरल्यामुळे फॉल झाला, तेव्हा तिथं मार खाल्ला, नाराज झालो आणि एक पायरा केला.
हम्म.
त्या पैरेकऱ्यानं आम्हाला परवा रात्री सांगितलं की बाबा तू असं असं बैलाला झालंय, त्यामुळे तुम्हाला काय बैल देणार नाही.
हम्म.
बैलच नव्हता बैलाला काय आणि सासरवाडीचं मैदान बैल तर पळवायचा होता.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मग नांदवायचे मिथुन पवार, ती सुजित बोस, ते सुमित भोसले, त्यांना फोन केला, मला बैल पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांनी बी न काय म्हणता एका शब्दावर आपल्याला बैल दिला आणि माझी इच्छा या मैदानात राखली, या इज्जत लारानं.
हम्म. हम्म. आता तुमचा लारावर पहिल्यापासून जीव आहे, मला वाटतं लारानं कमी दिवसात ना तुमचं नाव भरपूर चर्चेत आणलं. तुमच्या दावणीला भरपूर बैल वासरं होऊन गेलेत, पण ह्या बैलानं तुमचं नाव आहे ना महाराष्ट्रभर केले.
हो, या बैलांना म्हणजे काय न बोललं एवढं, या बैलांना आपल्यासाठी चार माणसात ह्याच बैलांना आम्हाला उभं केलं.
हम्म.
या माणस या बैलांना आम्हाला उभं केलं. लय पैशाची बैल घेतली, पण ह्यानं दिवस दाखवले एवढ्या एका बैलानं आम्हाला.
हम्म. पहिलवान, आता तुम्ही यश बघितलंय आणि अपयश पण बघितलंय. ज्यावेळेस अं, यश होत असतं त्यावेळेस सगळी सोबत असतात, अपयशाचं काय सांगचाल?
आता तुम्ही अपयश हे आ- मी म्हणतो अपयश कुणालाच येवु नये, का तर अपयशात कोणच नसतं.
हम्म. हम्म.
आज आहे ना, आज बैल देत नाही हो पायऱ्याला कोण.
हम्म.
आज मी इतका महाबैल पोहून एक नंबरला बैल पोहत होता, मी शंभर जणांना बैल मागितला तरी मला बैल कोण दिला नाही.
हम्म.
असं झालं ना विषय. आणि अपयश कोणाला येऊ नाही, आणि जरी यश आलं तरी जास्त हुरळून जाऊ नाही, अपयश आलं तरी खचून जाऊ नाही.
हम्म.
हे माझं वैयक्तिक मत आहे. यश शंभर टक्के येणार, दिवस हा प्रत्येकाचा आहे, शंभर टक्के येणार.
हम्म. हम्म. आता आज ही पायऱ्याचं नियोजन तुम्ही केलं असेल, कारण तुम्हीच त्याचं नियोजन करता. आज कसं त्या वासरात काय बघितले? कारण एक बैल पळून चालत नाही, ज्यावेळेस जोडीदार पळत असतो त्यावेळेसच गाडी फायनलला राहत असते.
मी तो खोंड प्रत्यक्षात कधीच बघितला नव्हता, फक्त मी ऐकून होतो.
हम्म.
दोन खांदाचा बैल आहे.
हम्म.
आमचे मित्र अनिकेत कवटे, त्यानं मला सांगितलं वासरू पळतंय, आणि आमच्या नंदुभावांची बी इच्छा होती तू ते बैल घाल.
हम्म.
तो कोण शंभर टक्के पोहतो, तू बैल घाल. म्हणून मी फोन केला आम्ही दोघांनी आणि ते बी एका शब्दावर हो म्हणले आणि आमचा पायरा झाला.
पहिलवान, अं, ज्यावेळेस अं, बैल कुठंतरी अं, त्याचं यश यश चकवा देत असतं, त्याला कुठंतरी सीमेला मार खात असतो, काय होत असतं, त्यावेळेस जी ह्या बैलगाडी क्षेत्रात चर्चा होत असते ना की बैल संपला, असं झालं तसं झालं, खरंच बैल संपतो का?
अहो बैल संपत नाही, माणसं संपवतात बैल.
हम्म.
आणि लय जण असे आम्हाला म्हणले तो का बैल पळतोय, असं झालं. आता गट पाळला बरं का, गट पाळला तेव्हा आम्ही येत होतो, थोडा कमीच पाहिलाय, थोडा कमीच पाहिलाय. लय जण म्हणले बरं चला, म्हणलं नशिबानं कमी पाहिलाय ना. आणि मी बी सांगतो बैल उजवीनं पळवत होता, आज मी काय म्हणलो, आज मार जरी खाल्ला तरी चालेल, बैल आज डावीनच पळवायचा. म्हणून आम्ही उलट्या साईडनं त्याला पळवून आज सीमे काढला बैलाला.
हम्म.
म्हणजे त्याला ठेवायचीच होती माझी इज्जत, म्हणून तो इज्जतीसाठी पळाला बैल.
तुम्ही सांगितलं उलट्या खांदे, आता तुम्ही रिस्कच आज घेतली, काय ही रिस्क का घेतली? लारा एवढा विश्वास दाखवला.
रिस्क म्हणजे काय आहे, मी म्हणलं आता उजवीनं दोन मैदान बैल वाद पळत होता तासा तासाकडं, बघूया म्हणलं आज डावीनच पळवूया आज म्हणून, म्हणून आज डावीनं पळवला. रिस्क घेतली आणि त्यानं बी माझ्या इज्जतीचं सगळं सार्थक करून दाखवलं. काय वासरू फक्त आपल्याला वासरू दोन्ही साईड कडचं वासरू असलं का नाही विषय संपला. आपला बैल आतून गाडी शंभर टक्के लावतो. दोन साईड कडच असलं की बाबा कुठून चिठ्ठी लागल काय लागल, दोन्ही साईड कडचा बैल असला का नाही काय विषय नाही. फक्त वासरू स्पीडचं बघतो आम्ही जेणेकरून, आणि आपले आपण गरीब माणसाला शंभर टक्के बैल देतो. आता ही नांदवळचं वासरू त्याला किती पैसे मागत असतील आपण त्यांना विचारा, एक रुपया त्यांना बोललो सकट नाही मी. हा सगळं मी पावत्या बिवत्या आम्ही केल्यात सगळ्या त्यांच्या, आणि त्यांना बैल आपण दिला. ती बी म्हणले आम्हाला बी एक नंबरचा बैल पाहिजे. त्यांना एका शब्दावर त्यांनी मला पहिले फोन करत होते तेव्हा बैल होता नाशिकमध्ये, नाशिकमधनं बैल आल्याला नशीब तेजच होतं पहिल्यांदा की त्याला बैल भेटला, आपण त्यांना बैल दिला.
आता एवढ्या दिवस अं, अपयश मिळत होतं, आज भरपूर दिवसातून यश मिळालं, आजच्या विजयाबद्दल काय सांगचाल?
काय लय आनंद झालाय, सगळे आमचे गँग बी पोरं आमचे सगळे खुश झालेत.
हा.
आणि ह्यो दिवस पाहिजे होता तो आलाय.
हा.
आता नशिबात काय बी होऊ द्या, आता आता काय किती बी होऊ द्या, काय अडचण नाही.
हा. पहिलवान, ज्यावेळेस अं, बैल गुलालात राहत असतो का नाही, अशी अपेक्षा असते का हो आपल्याला की आपल्या बैलाने एक नंबर करावा?
माझी मी आता वैयक्तिक आहे, माझी कधीच अपेक्षा नाही एक नंबर करावा, किती बी नंबर करू देत बैलांना, फक्त बैल शंभर टक्के गोलालात राहावा अशी अपेक्षा असते. चार करो पाच करो, संध्याकाळी बॅनरला नाव असलं काय बरं वाटतं हो, असा विषय असतो.
हा.
अं, पहिलवान ह्या क्षेत्रात खरंच अं, पैसा माणसं कमावतात का हो?
आता पैसा कस आता पैसा कमवतात, एका मैदानाचा खर्च पंधरा आणि वीस हजार रुपये, कसं कोण प- पैसे कमवल? ब एखादा बैल बाबा शंभर टक्के बक्षिसात राहत असेल, बरं तो ब- बक्षिसात राहत असेल किती काला मर्यादित राहतो, आणि ज्या दिवशी मार खात असेल त्या दिवशी त्याचे पैसे जातच असतात ना, मग ते पैसे जाणार त्यांचे, कधी जिंकणार कधी हरणार. पैसे या क्षेत्रात नाव कमवायसाठी येतात माणसं, पैसे काही शंभर टक्के माणसं कमवू शकत नाही त्या क्षेत्रात. हा, ह्या क्षेत्रात काही वासरं विकून जर पैसे भेटले तर पैसे भेटतील, असं काही बैल पळवून पैसे शंभर नाही एकशे दहा टक्के भेटू शकत नाही कोणाला.
मित्रांनो, मी हे वाक्य काय मुलाखतीत बोलत असतो की जो खरंच पाळणारा बैल आहे ना तो समाजात उठून दिसत असतो आणि तो समाजापुढे येत असतो. आणि आज लारानं पण ते सिद्ध करून दाखवलं की मी पळणार आहे आणि मी थांबणार नाही.
शंभर टक्के निश्चित केलं त्यानं, मला आनंद आहे. बस आता काय का होईना, मला आज तो फायनलला राहिला म्हणजे आम्हाला कोण बैल देत नव्हतं. चालू पायरा रात्री फुटलाय परवा, मग मला किती वाईट वाटलं असेल. त्या वासरूवाल्यानं मला डायरेक्ट नाही म्हणून सांगितलं की बाबा तुझा बैल कमी पालाय, अं, मी काय तुला बैल देणार नाही असं सांगितलं राव. मग आमची बी काय आहे का नाही, पण त्यानं साध्य करून दाखवलं. त्या खोंडाला आज गट नाही झाला आणि मी आज फायनलला राहून बस सार्थकी झालं, मला आनंद वाटला.
आजच्या विजयाचं श्रेय कुणाला द्यायचा?
आता हे सगळे माझे मित्र परिवार, त्यांना देतोय सगळे श्रेय.
हा. हा.
हा.
तर त्यांनी मित्र परिवाराला श्रेय दिले, त्यांचे मित्र आहेत त्यांचंही मत जाणून घेऊया. आजच्या पहिलवानाने तुम्हाला श्रेय दिलं, काय आजच्या विजयाचं काय सांग चाला तुम्ही सगळ्यांनी मिळून हे सगळं, कारण ज्यावेळेस यश मिळतं ना त्यावेळेस सगळ्यांचा हात असतो, जसं त्यांनी सांगितलं तसं.
बरोबर आहे की बैल कमी आलं तर त्यामुळे सगळे नावं ठेवत होती, पण बैलांना आज सार्थक करून दाखवलं की फायनल राहून एवढ्या दिवस म्हणजे पायरा शोधत होतो पाहुण्यांच्या गावचं मैदान तिथे दाखवलं, ठेवली बैलांना आमची, एवढंच बोलून आम्ही.
आता मित्रांनो दुसरे सहकार आहेत त्यांचे, ते पण कायम असतात, त्यांचंही मत जाणून घेऊया. हे सहकार आहेत लारासोबत कायम असतात, ज्यावेळेस विजय होत असतो त्यावेळेस पण असतात आणि पराजय होतो त्यावेळेस पण असतात. आज विजय झाला, भरपूर दिवस अपयश, आज यश मिळालं.
आज लय दिवसातून आम्हाला यश मिळाले.
हम्म.
आम्हाला आज असं वाटत होतं की आमची गाडी राहायची नाही, पण आज बैलांना आमची इज्जत ठेवली
हम्म.
आणि लय दिवसातून गुलाल भेटला आम्हाला.
आता किती दिवस झालं लारासोबत तुम्ही असता?
आता दोन वर्ष झाली की बैलावर मी असतो लाराबर.
काय हो त्याचं वैशिष्ट्य काय सांग चला?
वैशिष्ट्य म्हणजे त्याच्याकडे बघून असं वाटत पण नाही की ह्यो बैल पळत असेल म्हणून.
हम्म.
एकदा काय बैल पळायला लागला की बैलाची वैशिष्ट्य तिथंच कळतात की बैल काय आहे ती.
हम्म.
बैलाच्यात धमक आहे. बैल आत्ता जरा व्हायच रिवर्स आला होता, जास्त दिवस त्याला गुलाल नाही भेटला.
हम्म. हम्म. आता ज्यावेळेस अं, हा बैल आहे ना तुमच्या दावणीला आला, तुमच्या नियोजनात आला, त्यावेळेस तुमच्या जीवनात काय बदल झाला हो?
जेवणात बदल म्हणजे जे ते फोन करायला लागले, आपली आपण चर्चेत जायला लागलो, असं ओळख झाली आपली बैलामुळे आपली ओळख झाली इकडे तिकडे.
हम्म. हम्म. म्हणजे मित्रांनो, ज्यावेळेस एखादा मुका प्राणी पळत असतो ना आणि त्यासोबत अं, असे सहकारी असतात, ते झटत असतात, त्यावेळेस त्यांचं नाव होत असतं. ह्या क्षेत्रात कोण पैसा कमावा येत नाही, फक्त नाव पाहिजे आणि तुमचं नाव त्याने केलंय सगळीकडे. तर असंच नाव करेल तुमच्या सगळ्या गोट्या पैलवान माहुली तुमचं नाव करेल.